नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी चंद्रकांत माळी, मानसी ऍग्रो फार्म, शनिमांडळ, तालुका जिल्हा नंदुरबार. ही आपली आज पंधरा महिने कंप्लीट झालेली पेरूबाग पहिला बहार निघालेला आहे, पूर्ण नाही झाला, सा सा साडे सात तोडे झालेत, सात सात पूर्ण. ज्यां ज्यां म्हणजे आपण जिथून रोपं आणली की त्यांनी आपल्याला गॅरंटी दिली की पहिल्या बहाराला एक सात आठ टनापर्यंत माल निघू शकतो तुमचा. परंतु एक मेहनत आणि जिद्द होती, मला गॅरंटी होती मी दहा टन पार करेन आणि टोटल माल आपला अकरा टन गेलेला आहे. याच्यावर आपण एक पूर्ण व्हिडिओ बनवणार आहेत नंतर की रिअलमध्ये लागवडपासून तर काढणीपर्यंत काय काय खर्च आला, काय काय गोष्टी लागल्या, काय काय अडचणी आल्या, त्या कशा क्लिअर केल्या, कमीत कमी खर्चात, कमी कमी मेहनतीत, कमी मजूर कसं लागू शकतं, या सगळ्या गोष्टी आपण या बागेवर ट्रायल केल्या आहेत. आता हे तुम्ही तार बांबूचंही बघू शकता, आपण व्हिडिओ टाकले आहेत, फॉर्म बॅगिंगच्या असो, तार बांबूच्या असोत. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, उत्पन्न तर आपण काढतोच शेतकरी बांधवांनो, पण कमी खर्चात उत्पन्न डबल होईल तेव्हा होईल, परंतु खर्च हा जेवढा लागतोय सरासरी त्याच्यापेक्षा आणखीन कमी कसा करू शकतो ते खूप महत्त्वाचं आहे आणि त्याच आधारे आपण हे केलेलं आहे. त्याच्यावर मी एक दोन चार पाच दिवसात व्हिडिओ बनवणार आहे, डिटेल पूर्ण लिखित आहे आपल्याकडं, त्या साईट आपण बनवू सांगू त्याच्यात की कोणत्या गोष्टी काय काय, फर्टिलायझर खतं कितीची लागली, फवारण्या किती लागल्या, कितीच्या लागल्या, फॉर्म बॅगिंग पैसे किती लागले आणायला, मजुरी किती लागली, सगळं टोटल खर्च आणि लागवडपासून तर विक्रीपर्यंत, विक्री केल्यानंतर लागलेला खर्च आणि निघालेलं प्रॉफिट. दुसरी गोष्ट, हा भार किंवा हे वर्ष म्हणजे माझ्यासाठी परीक्षाच होती, कारण गेल्या वर्षी पन्नास पंचावन्न साठ रुपयापर्यंत जागेवरनं माल दिलेला आहे शेतकऱ्यांनी आणि ह्या वर्षी आज आज जी व्हिडिओ बनवते आज सव्वीस ते सत्तावीस रुपयाच्या वरती जागेवरनं माल घेत नाही व्यापारी. ही इतकी बिकट परिस्थिती आहे. त्याच्यात बरेच शेतकरी म्हणतात की एक तर लागवड जा जास्त लागवडचा परिणाम आहे, किंवा बाकी म्हणता की जिथं आपले मेन मार्केट आहे, जिथं माल जातो तिथं पाऊस भरपूर चालू आहे, त्याच्यामुळं अडचणी आहेत. असो असू शकतात, जास्त लागवडीचा बी परिणाम असू शकतो, पावसामुळं बी अडचणी असू शकतात. दुसऱ्या गोष्टी सोशल मीडियामुळं बऱ्यापैकी नवीन शेतकरींनी जे बघितलं की जानेवारी फेब्रुवारी छाटणी घ्यायच्या, जानेवारी फेब्रुवारी छाटणी घ्यायच्या भावात माल येतो, तोही एक थोडा परिणाम असू शकतो माझ्या वैयक्तिक मताने. बाकी दुसरे तर अनुभव आहेत शेतकऱ्यांना, त्यामुळं देखील थोडं सगळा माल हा फेब्रुवारी छाटणीचा या दिवसात आलेला आहे, कदाचित असू शकतं त्यामुळं पण.
पण असो, दुसरी गोष्ट, शेतकऱ्याने कधी पण कधी पण शेतकऱ्याने महत्त्वाची गोष्ट सांगतो शेतकरी बांधवांनो, खालच्यापासून खालून कमीत कमीपासून विचार करूनच शेती केली तरच मानसिक स्थिती बी बरोबर राहते आणि सगळ्या गोष्टी परवडता बी. कारण सोशल मीडियाला आपण बघितलं या दोन चार वर्षात पाच वर्षात कोणी पेरूत पंधरा लाख कमवले एकरी, कोणी दहा लाख कमवले, कोणी वीस लाख कमवले, कोणी बारा लाख कमवले, ह्या अशा बऱ्याच व्हिडिओ आणि खरंही आहे. कारण पण त्याच्यात आपण एक समजून घ्यायला पाहिजे की तो पहिला भार नाही आहे त्यांचा, त्याच्या मागे त्यांची पाच चार पाच वर्षाची मेहनत आहे, अनुभव आहे, खर्च आहे आणि तेव्हा कुठंतरी एक दोन बहारमध्ये किंवा एक दोन वर्षाला त्यांना तो भाव सापडून तेवढे पैसे घडलेत. परंतु आपण तो विचार करून जर तुम्ही पेरू लागवड करत असाल तर ते चुकीचं आहे. आता तुम्हाला सांगतो, एक र साधारण अंदाज देतो, साडेतीन ते पावणे चार लाखापर्यंत आपली ही पस्तीस गुंठ्याची सात बाय चारवर लागवड आहे, साडे अकराशे बाराशे झाडं आहेत, पस्तीस गुंठ्याची बाग साडेतीन ते पावणे चार लाखापर्यंत आलेली आहे. तुम्हाला खोटं सांगत नाही, आपण व्हिडिओ बनवणारच आहेत. मोजून दोन लाख वीस हजाराच्या वरती खर्च नाही. तार बांबू सगट लागवड, रोपपासून ड्रीपपासून ख खतं, फवारण्या, मजुरी, मेहनत, सगळ्या गोष्टी तोडणीपर्यंत दोन लाख वीस ते तीस हजाराच्या वरती खर्च आपण केलेला नाही आहे. जेवढ्या कमीत कमी स्मार्ट वर्कपणे आपण सगळं हाताळलं आहे. दुसरी गोष्ट, कोणतेही नवीन लागवड करत असलेले शेतकरी किंवा ज्यांची लागवड झालेली आहे, ज्यांचा यावर्षी मालही निघत असेल, शेतकरी बांधवांनो, आपलं कॉम्पिटिशन दहा दहा पंधरा पंधरा वर्ष जुने शेतकऱ्यांशी आहे. त्यांचा तो अनुभव, त्यांचा निघणारी मालाची क्वांटिटी आणि त्यांची क्वालिटी ही आपल्याला पहिल्या भाराला साध्य करायची आहे आणि आपण ती केलेली आहे. आपला मालही तसा क्वालिटी पण निघाला. कारण जिथं काही एरियात मार्केटला बत्तीस रुपये तीस रुपये जागेवरनं भरणं चालू होतं, ते शेवटचे तोडे आपण पस्तीस रुपये चौतीस रुपये तर तेहतीस रुपये पर्यंत आपण जागेवरनं दोन तीन रुपये प्लसनं व्यापारी जागेवरनं घेऊन गेला आहे, जागेवरनं. कारण व्यापारी हे पूर्ण एरियात फिरणारे लोक राहतात, ते काय साधे बोळे राहत नाही. त्यांना अनुभव असेल, मालाची क्वालिटी बघितली असेल, त्यांना काही फरक जाणवला असेल म्हणून ते घेऊन गेले. मी असं म्हणत नाही की माझाच माल क्वालिटीचा होता किंवा मलाच भारी माल काढता आला, तो विषय नाही आहे. शेतकरी बांधवांनो, मार्केटला यायचं असेल तर क्वालिटी आणि क्वांटिटी या दोन गोष्टी लक्षात ठेवायच्या. पेरू बागे बागायतदार शेतकऱ्यांनी एक तर क्वांटिटी निघायला पाहिजे आणि एक क्वालिटी निघायला पाहिजे.
तरच आपण मार्केटला टिकू. राहिली गोष्ट, आज नाही पन्नास साठ पासष्ट जाऊ द्या, पन्नासपर्यंत जरी सरासरी कंपल्सरी भाव भेटला असता तरी हीच बाग पाच लाखाच्या वरती गेली असती. मला सांगा, मका, कापूस, सोयाबीन, कांदे वगैरे जे काही करतो आपण एकरीच्या हिशोबानं पकडतो. समजा ही तर पस्तीस गुंठ्याच्या आतच आहे, परंतु एकरी तरी खर्च जर काढून सुरुवातीपासून मशागतपासून तर शेवटपर्यंत विचार केला तर तीस हजार रुपये राहणंसुद्धा मुश्किल आहे एकरी खर्च काढून जर हिशोब केला तर. मला ह्या बागेत खर्च काढून एक तर सव्वा लाख रुपये अजून बाकीचा त्या साईडला थोडा फार माल आहे राहिलेला आहे, जवळजवळ नाही जास्त पण एक टनाच्या आसपास येईन. लोकल मार्केटला जाऊ देतोय आपण सध्या तीस बत्तीस रुपये पंचवीस रुपयापर्यंत विकला जातोय. एक तर दीड लाख रुपये खर्च काढून राहत आहेत. आणि दुसरी गोष्ट शेतकरी बांधवांनो, पहिला बहार म्हणजे ट्रायल म्हणून जरी पकडला तरी चालेल, खर्च जरी निघाला आपला तरी चालेल. दुसरी गोष्ट, आपण ह्या बागेची एक ऑगस्टला छाटणी घेतली पुढच्या बहाराच्या नियोजनासाठी, कारण आता छाटणी घेतली तर तो माल आपला जानेवारी फेब्रुवारीला निघणार आहे. आता लेट केली तर तो माल पूर्ण उन्हाळ्यात जाणार आहे आणि सनबर्निंगची अडचण येऊ शकते. म्हणून आपण एक ऑगस्टला ही छाटणी घेतलेली होती. त्याच्यानंतर आज सतरा अठरा दिवस झाले, तर तुम्ही बघू शकता खूप चांगल्या प्रकारे फुटवे देखील निघते. याच्यात महत्त्वाचं काय शेतकरी बांधवांनो, योग्य नियोजन, वेळेवर फवारण्या, बेसल डोस. आपला काही इतर कामांमुळे बेसल डोस थोडा आठ दहा दिवस उशीर झाला यावर्षी. आपण या भाराला म्हणजे आता लगेच दोन दिवसात आपण बेसल डोसची तयारी करणार आहेत. हे तुम्ही फुटवे बघू शकता, खूप उत्तम प्रकारे असं एका फांदीला चार चार पाच पाच देखील फुटवे निघते. आपल्याला दोन महत्त्वाचे आहेत, दोन जरी निघाले तरी महत्त्वाचे आहेत, कारण ह्या आता वीस ते पंचवीस तीस पर्यंत ब्रांचेस आहेत प्रत्येक झाडाला. ह्या पंचवीसच्या पन्नास साठ होतील प्रति फांदी. आपण दोन फळं जरी पकडली पुढच्या वेळेस तरी तुमचे नव्वद ते शंभर फळं कंपल्सरी प्रत्येक झाडाला येते. तर ह्या प्रकारे वेळेवर आता दुसरी गोष्ट, जे ह्या ह्या ज्या लेवलला फुटवे आहेत शेतकरी बांधवांना, जे नवीन शेतकरी असतील ज्यांनी आता छाटणी बी घेतली असेल किंवा करणार, तर पंधरा दिवसानंतर छाटणीनंतर पंधरा दिवसानंतर या स्टेजला जेव्हा फुटवे फुटायला लागता तर एक महत्त्वाचा स्प्रे आतापासून केलं. बरेच शेतकऱ्यांचे मला कॉलही आले की फुटवे चार चार पानावर गेले पण कडी पाहिजे तशी निघत नाही. त्याला कारण आपण झाडाला दिलेले अन्नद्रव्य, खतं वगैरे फवारण्या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या असतात. म्हणून सिक्स बी ए आणि बोरॉन प्रतिपंप तीस ग्रॅम आणि सिक्स बी ए एका ग्रॅममध्ये दहा पंप होता. तर त्या हिशोबानं छाटणीनंतर दहाव्या चौदाव्या पंधराव्या दिवशी, सॉरी चौदाव्या तर पंधराव्या दिवशी ह्या कंडिशनला सिक्स बी आणि बोरांचा देखील स्प्रे खूप महत्त्वाचा आहे. कारण आत्तापासून या गोष्टी केल्या ना तर आपल्याला पुढं कडी निघायला अडचण येत नाही. बाकी महत्त्वाची जे गोष्टी आहेत त्या आता आपण सांगत राहतो. दुसरी गोष्ट, बेसल डोस आपण आता दोन दिवसात भरणार आहेत आणि त्यानंतर एक मेन व्हिडिओ बनवू आपण की सुरुवातीपासून लागवडपासून तर विक्रीपर्यंत काय काय अडचणी आल्या, काय काय सामोरे जावं लागतं गोष्टींना, किती खर्च आला, प्रॉफिट किती राहिला, काय भावानं गेला, तर त्या गोष्टी आपण पुढच्या व्हिडिओत सांगू. धन्यवाद शेतकरी बांधवांनो. मानसी ऍग्रो फार्मला सबस्क्राईब केलं नसेल यूट्यूब चॅनलला तर नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.